मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना तीन हजार रुपये अद्याप मिळाले नसतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्या महिलांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायचा आहे. यामध्ये तीन हजार रुपये कोणत्या बँक खात्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, तुमचं आधारशी बँक खाते लिंक आहेत का हे कसं चेक करायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत पैसे मिळू शकतात ही संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर तत्काळ चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये मिळणार आहे ही पाहण्यासाठी तुम्हाला गुगलचं कोणते ब्राउझर किंवा गुगलवरती यायचं आहे. त्या ठिकाणी आधार सीडिंग असं या ठिकाणी सर्च करायचं आहे. त्यानंतर अधिकृत संकेतस्थळ येईल, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लॉग इन हा पर्याय तुम्हाला दिसतो आहे. या ठिकाणी थ्री डॉट दिसतील, त्यावरती क्लिक करून डेस्कटॉप साईट करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण मोठी स्क्रीन दिसेल. त्या ठिकाणी आल्यानंतर लॉग इन पर्याय दिसतो आहे, लॉग इन तुम्हाला करून घ्यायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, थोडक्यात त्या ठिकाणी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्याही लक्षात ही संपूर्ण माहिती राहील. मित्रांनो, या ठिकाणी लक्षपूर्वक पाहायची आहे माहिती आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता log in to Aadhaar V I O T P, म्हणजेच ओ टी पीद्वारे तुम्ही या ठिकाणी तुमचं आधार जे आहे ते लॉग इन या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी इंटर आधार नंबर आणि जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथं इंटर कॅप्चा या ठिकाणी टाकून log in with O T P करायचं. आपण ही माहिती टाकून घेऊया. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण कॅप्चा आणि आधार नंबर आपला टाकून घेतलेला आहे. आता log in with O T P यावरती क्लिक करायचं आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे. ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येईल. मित्रांनो, या ठिकाणी आपण आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवलेला आहे, तो ओ टी पी देखील आपल्या मोबाईलवर आलेला आहे. त्यानंतर आता या ठिकाणी ओ टी पी टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी लॉग इन होईल मित्रांनो. या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला या ठिकाणी फोटो दिसेल, जो तुमचा फोटो असेल तो आधारवरचा. त्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे पर्याय दिसतात, न document update, download Aadhaar, order Aadhaar P U C card. इथून देखील तुम्ही हे पी you see card जे आहे ते ऑर्डर करू शकता. आधार ॲड्रेस अपडेट आणि महत्त्वाचं जे आपल्याला बँक स्टेटस चेक करायचं आहे ते कसं चेक करायचं आहे तर या ठिकाणी पाहू शकता bank seeding status, bank seeding status यावरती क्लिक करा. त्यानंतर थोडंसं पुन्हा एकदा लोड होईल मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी जसे तुम्ही बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक कराल तर तुमचं जे काही आहे मॅपिंग हॅज बीन डन म्हणून येत आहे आणि कोणती बँक लिंक आहे तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. या ठिकाणी आधार नंबरचे शेवटचे अंक दिसत आहेत. या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिवेट आहे, लास्ट अपडेट किती आहे, कधी केलेलं आहे ते या ठिकाणी दिसेल. तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.